नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक महिन्यामध्ये आपण विनायक चतुर्थी, संकष्टी, अंगारकी साजरे करत असतो, पण माघ महिन्यामध्ये येणारी तिलकुंद चतुर्थी ही कशा पद्धतीने साजरी करतात याबद्दलची जर तुम्हाला माहिती नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तसेच तिलकुंद चतुर्थीचे महत्त्व काय आहे आणि ही माघ महिन्यामध्येच का साजरी केली जाते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. यालाच विनायकी चतुर्थी किंवा वरद चतुर्थी सुद्धा या नावानेही ओळखली जाते. या दिवशी भगवान श्री गणेश आणि चंद्राची विशेष पूजा केली जाते. तसेच या दिवशी व्रत सुद्धा केलं जाते. तिलकुंद चतुर्थीचं हे व्रत नोकरी, व्यवसाय, संतान, शिक्षण यासोबतच तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये सुख, शांती आणि व्यवसायामध्ये वृद्धी आणि ज्या मुलामुलींचे लग्न जुळत नसेल अशा मुलामुलींचे लग्न सुद्धा या तिथीचं जर तुम्ही व्रत केलं तर तुमची मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते आणि तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतात. तर तिलकुंद चतुर्दशी ही कधी आहे आणि हे व्रत कसं साजरं करावं याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आता गणपतीचे एकंदरीत तीन अवतार मानले गेलेले आहे. या तिन्ही अवताराचे जन्मदिवस वेगवेगळे आहेत. पहिला अवतार हा वैशाख पौर्णिमेचा पुष्टिपती विनायक जयंतीचा दिवस आहे. दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आहे आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्दशीचा किंवा माघ शुक्ल चतुर्थीचा श्री गणेश जयंतीचा दिवस आहे. असे आपले बाप्पा चौदा विद्या चौसष्ट कलांचे अधिपती आहे, म्हणून या दिवशी बाप्पांसोबत चंद्राचं सुद्धा पूजन केले जाते. मकर संक्रांती ते रथसप्तमी या काळामध्ये तिळाचे महत्त्व खूप जास्त असते आणि याच दरम्यान माघ गणेश चतुर्थी आणि तिलकुंद चतुर्थी साजरी केली जाते, म्हणून या तिथीला तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जाते. यंदा तिलकुंद चतुर्थी आणि माघ गणेश चतुर्थी या ज्या दोन तिथी आहेत त्या दोन भागांमध्ये विभागल्या गेलेल्या आहे. बारा फेब्रुवारीला तिलकुंद चतुर्थी साजरी होणार आहे आणि तेरा फेब्रुवारीला माघ गणेश चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती साजरी होणार आहे. तर या दिवशी हे जे दोन्ही दिवस आहेत तर हे दोन्ही दिवस गणेश व्रताचे दिवस आहेत, तर त्यामुळे या दिवशी बाप्पाचे दोन्ही दिवस व्रत ठेवता येईल. आता या तिथीचा शुभ मुहूर्त काय आहे किंवा ही तीथ केव्हा सुरू होणार आहे, तर बारा फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांनी ती सुरू होणार आहे आणि तेरा फेब्रुवारीला दुपारी दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर बारा फेब्रुवारीला तिलकुंद चतुर्थी साजरी होईल आणि तेरा फेब्रुवारीला श्री गणेश चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती साजरी होईल. आता या दिवशी आपल्याला पूजाविधी कशी करायची आहे आणि व्रत कसं करायचं आहे, ज्या पद्धतीने आपण संकष्टी चतुर्थीचे व्रत साजरे करतो त्याचप्रमाणे हे व्रत करायचं आहे. मात्र या दिवशी पूजा कशी करायची आहे, तर तिलकुंद चतुर्थीला पिठाच्या गणपतीचे पूजन महत्त्वाचे मानले आहे. तर गणेश चतुर्थीला म्हणजेच माघ गणेश जयंतीला मातीच्या गणपतीच्या प्रतिमेचं पूजन करणे महत्त्वाचं मानलेले आहे. आता ज्यांना शक्य होईल त्यांनी अवश्य पिठाची तिलकुंद चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मूर्ती छोटीशी तयार करावी आणि त्या मूर्तीचं पूजन करावं आणि माघ गणेश जयंतीच्या दिवशी मातीच्या मूर्तीची प्रतिमा तयार करावी आणि तिचं पूजन करावं. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने पूजन करत नसाल तर मग जे आपल्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असते त्याच मूर्तीचं पूजन केलं तरी चालेल. आणि हे पूजन सोळा प्रकारच्या षडोपचाराने करावं. विशेष म्हणजे या दिवशी गणपतीचा अभिषेक करावा. गणपतीचा अभिषेक हा कशाने करावा? मातीची मूर्ती असेल तर गणपतीचा अभिषेक करू नये आणि जर मातीची मूर्ती नसेल तर अवश्य गणपतीचा अभिषेक करावा. या दिवशी पूजनामध्ये एक अखंड सुपारी अवश्य घ्यावी आणि त्या सुपारीचा अभिषेक करून विधिवतपणे त्या सुपारीचं पूजन गणपतीची प्रतिमा करून करावं आणि तिला आपल्या देवघरामध्ये स्थापित करावं. ही सुपारी विड्याच्या पानावर ठेवावी, कारण या दिवशी असं म्हणतात की जर सुपारीचं पूजन केलं, कारण सुपारी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनामध्ये खूप महत्त्वपूर्ण मानलेली आहे आणि पूजनामध्ये या सुपारीला आपण खूप महत्त्व देत असल्यामुळे गणपतीचं रूप म्हणून आपण याची पूजा करत असतो. म्हणून चतुर्थीच्या दिवशी किंवा तिलकुंद चतुर्थीला हे पूजनामध्ये ठेवणे अत्यंत महत्त्वाचं मानलेलं आहे, तर पूजनामध्ये अवश्य ठेवावे. मकर संक्रांती ते रथसप्तमी या दरम्यान तिलकुंद चतुर्थी येत असल्यामुळे तिळाला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून या दिवशी गणेशजीसाठी तिळाचे मोदक बनवावे. तीळ आणि गूळ किंवा तीळ आणि साखरचे मोदक बनवले तरी चालतील, पण तिळाचे मोदक अवश्य बनवावे. आणि या दिवशी तिळाच्या दानाला खूप जास्त महत्त्व आहे, तर तिळाचं दान अवश्य करावं. त्यानंतर पूजनामध्ये बाप्पाला प्रिय असणारे जे फुलं आहेत, जसे जास्वंदाचं फुल हे बाप्पाला अतिशय प्रिय आहे, तर ते पूजनामध्ये अवश्य ठेवावं आणि एकवीस दुर्वा बाप्पाला अर्पण करावा. जी सुपारी पूजनामध्ये गणपतीचं प्रतीक म्हणून तुम्ही विधिवतपणे तिची प्रतिस्थापना करून पूजनामध्ये ठेवलेली आहे, तर ती सुपारी तुमच्या ज्या समस्या असतील तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी उपयोगी असते. म्हणून पूजनामध्ये सुपारीला खास महत्त्व आहे, तर अवश्य गणपती पूजनामध्ये सुपारी नक्की ठेवावी. स्कंदपुराणातील एका कथेनुसार श्री गणेशजीने नरांतक राक्षसाला ठार मारले होते. त्यासाठी त्यांनी कश्यपाच्या पोटी विनायक नावाने अवतार घेतला होता. म्हणून ही माघ जयंती किंवा माघ गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते आणि विधिवतपणे गणपतीच्या मूर्तींचं पूजन केले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपतीची मूर्ती ही मातीची मातीच्या मूर्तीचं पूजन करतात, पण बऱ्याचदा गणपतीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तसे हळदीची मूर्ती तयार करून तिचं पूजन केले जाते. तर अशा पद्धतीने श्री गणपतीच्या मूर्तीच्या पूजनाचे हिंदू धर्मामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. तसेच सुपारीला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तर तुम्ही एक सुपारी पूजनामध्ये अवश्य सांगितले त्याप्रमाणे ठेवावी आणि विड्याच्या पानावरच एकवीस दुर्वा आणि जास्वंदाची फुले, अक्षदा, हळद कुंकू वाहून मूर्ती त्या सुपारीचं पूजन करावं. त्यानंतर गणपतीचा मंत्र, गणपतीची आरती आणि गणपती स्तोत्राचे पठण करावे. तर यामुळे तुम्हाला ज्या तुमच्या सर्व इच्छा असेल तर त्या पूर्ण होतील. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर लोकांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.